नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 26 मार्च 2024 आणि तूर बाजारभावामध्ये चढ उतार बघायला मिळत आहे. मित्रांनो, आज 26 मार्चचे काही बाजार समित्यांमध्ये अपडेट झालेले राज्यातील तूर बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचे तूर बाजारभाव, पहिली बाजार समितीचं नाव येत आहे खामगाव, बुलढाणा जिल्हा. कमीत कमी दर या ठिकाणी 9500 रुपये आणि जास्तीत जास्त दर 10,310 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मेकर, जास्तीत जास्त दर 9,900 रुपये, कमीत कमी दर या ठिकाणी 8,680 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती वर्धा, जास्तीत जास्त दर 10,230 रुपये, कमीत कमी दर 9,100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती, जास्तीत जास्त दर 10,400 रुपये, कमीत कमी दर 9,380 रुपयेपर्यंत या ठिकाणी बाजारभाव मिळालेला असून त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे उमरेड, जिल्हा नागपूर. जास्तीत जास्त दर 10,160 रुपये, कमीत कमी दर 9,090 रुपये प्रति क्विंटलपर्यंत या ठिकाणी बाजारभाव निघालेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे ताडकळस, कमीत कमी दर 8,600 रुपये, जास्तीत जास्त दर 9,810 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले काही बाजार समित्यांचे तूर बाजारभाव. असे शेतमालाचे बाजारभाव जाणण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.